नमस्कार, मी इथे 4 बटाटे उकडून साल काढून घेतलेत. बटाटे आपल्याला किसूनच घ्यायचे, ते हाताने मॅश करून किंवा मॅशरने मॅश करून घ्यायचे नाही. तर आपल्याला ह्या रेसिपीसाठी बटाटे आहेत ते किसूनच घ्यायचे. 2 कप एवढं मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. आपण बटाटा पराठा करत आहोत, पण सारण भरून आपण आज बटाटा पराठा करणार नाही. सारण न भरताच आपण हा पराठा करणार आहोत. इथे मी 1 चमचा एवढं धणा जिरा पावडर, 1 चमचा लाल तिखट, छोटा पाव चमचा एवढा मी इथे चाट मसाला घातलाय. छोटा अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. जो बटाटा आपण किसून घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. आपण ह्याच पिठापासून 3 रेसिपी करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. किसलेला बटाटा आहे तो आपल्याला ह्या पिठामध्येच घालून घ्यायचा आहे. 2 चमचे एवढे मी इथे कोथिंबीर घालून घेतली. आपल्याला पाण्याचा वापर आधी करायचा नाही, हे सगळं साहित्य आपल्याला पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये मिक्स करताना चांगलं चोळून असं मिक्स करायचं, म्हणजे पाणी आपल्याला जसं लागेल तसंच घालता येईल. बटाटा आहे, मीठ आहे, त्यामुळे बटाट्याला पाणी सुटतं. आधी पाण्याचा वापर करायचा नाही. इथे तुम्ही बघू शकता पाणी आपण अजून घातलं नाही, अगदी पीठ आपलं चांगलं बांधलं जातंय, तरीसुद्धा 1 ते 2 टेबलस्पून पाणी अजून लागेल, म्हणून मी पाणी असं हातावर घेऊन घालत आहे. पाणी एकदम घालू नका. इथे आता पाणी घालून मी पीठ चांगलं मळून घेते. खूप वेळेला बऱ्याच जणांच्या अशा तक्रारी असतात की बटाट्याचा पराठा नीट जमत नाही, सारण आहे ते लाटताना बाहेर येतं. इथे हातावर 1 चमचा तेल घालून घेतले. तेल आपल्याला पिठाला लावून घ्यायचंय. ज्याप्रमाणे आपण पोळीला पीठ मळतो त्यापेक्षा मी थोडंसं हे घट्ट मळून घेतलंय. तेल लावून आपल्याला लगेचच पराठे करायला घ्यायचे आहेत. बटाटा आहे, मीठ घातलेला आहे, त्यामुळे बटाट्याला कोथिंबीर आहे तर पाणी सुटेल, पराठे व्यवस्थित लाटता येणार नाही, म्हणून आपल्याला लगेचच पराठे करायला घ्यायचे आहेत. तुम्ही जर घाई गडबडी असेल, सकाळी नाश्त्याला टिफिनला जर पराठे करायचे असतील तर तुम्ही आधी रात्रीच जर बटाटे असे उकडून ठेवला तर पटकन तुम्ही सकाळच्या वेळेस पराठे करू शकता. तुम्ही इथे पिठाला बघाल तर अजिबात गोळा केल्यावर कुठेच क्रॅक दिसत नाही, म्हणजे पीठ आपलं अगदी चांगलं मळलं गेलेलं आहे. आपल्याला सुखं पीठ लावून पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा आहे त्यामुळे थोडासा जाडच लाटायचा आहे. तुम्हाला जर पोळीसारखा पातळ लाटायचा असेल तरी सुद्धा तुम्ही तो लाटू शकता, अजिबात फाटत नाही. व्यवस्थित जेवढा पातळ पाहिजे, जाड पाहिजे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाटू शकता. कच्चा बटाटा मिक्सरला लावून पराठा करायचा असेल, बटाटा न उकडता तरीसुद्धा तुम्ही तसा पराठासुद्धा करू शकता. कच्चा बटाटा मिक्सरला लावून पराठा केला की त्या चवीमध्ये थोडासा बदल होतो, पण मी सांगेल की उकडून असा बटाटा तुम्ही पराठ्यामध्ये घातला तर पराठा चवीला छान लागतो.
ज्या पद्धतीमध्ये आपण बटाट्याची भाजी करून नंतर बटाट्याचा पराठा करतो, अगदी तसाच त्याच चवीला हा सुद्धा पराठा लागतो. बटाट्याची भाजी करून ज्यावेळेस आपण पराठे करतो, बटाटे जास्तीचे शिजले गेले तरीसुद्धा पराठे नीट लाटता येत नाही, ते पोलपाटाला चिकटत राहतात. आपण पराठा करण्याची जी आज पद्धत बघितली त्या पद्धतीमध्ये बटाटे जरी जास्तीचे शिजले असतील तरीसुद्धा पराठा तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही लाटू शकता. इथे आता आपल्याला पराठा चांगला दोन्हीकडून शेकवून घ्यायचा आहे. गॅस मी इथे मोठीच ठेवलेली आहे. पराठाच्या कडा आहेत ते आपल्याला दाबून पराठा चांगला शेकवून घ्यायचा. मी इथे छान खरपूस असा हा पराठा शेकवून घेतलाय. पराठा शेकताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, तूप, बटर काहीही लावू शकता. आपला पराठा शेकवून झालेला आहे. मी तुम्हाला अजून एक पराठा इथे करून दाखवते. मुलांना नेहमी गोल पराठे देण्यापेक्षा जर तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये करून दिलात तर मुलं अगदी आवडीने पराठे खातील. मुलांना बघूनच ते खावेसे वाटतील. इथे मी तेल लावून घेतले, पोळीसारखी पोळी लाटून घेतली. तेल आणि सुकं पीठ मी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुन्हा हा फोल्ड करून तेल आणि सुकं पीठ घालून घेतलं. ट्रायंगल पराठा करणार आहोत. तुम्हाला जर चौकोनी पराठा करायचा असेल तर तुम्ही चौकोनी पराठासुद्धा करू शकता. तुम्ही इथे बघितलंच असेल की मी ज्या वेळेस हे लाटत आहे अजिबात फाटत नाही, व्यवस्थित जसा पाहिजे तसा आपल्याला हे पराठे लाटता येतात. अशा वेगवेगळ्या शेपमध्ये मुलांना जर पराठे करून दिले तर मुलांना बघूनच ते खावेसे वाटतील. मी आता हा ट्रायंगल शेपमध्ये लाटून घेतलेला आहे. गॅस मोठाच ठेवलाय. पराठा शेकताना त्याच्या कडा आहेत त्या अशा दाबूनच मी हा पराठा शेकवून घेते. तुम्ही बघाल तर पराठा शेकताना पराठा अगदी छान असा फुलतोय. इथे आता हा पराठा सुद्धा आपला शेकवून झाला की आपल्याला त्याच पिठापासून आता दुसरी रेसिपी करायची आहे. त्यासाठी जशी आपण पोळी लाटतो तशीच पोळी लाटून घेतली. इथे मी वाटीने आता पुऱ्या करत आहे. पुऱ्या आपल्याला तुम्ही अशी पोळी लाटून सुद्धा करू शकता किंवा छोटे छोटे गोळे करून तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या तुम्हाला जशा करायच्या आहेत तशा तुम्ही पुऱ्या करू शकता. आपण त्याच पिठापासून पुऱ्या करत आहोत. बटाट्याच्या पुऱ्यासुद्धा चवीला अप्रतिम अशा लागतात. इथे तेल चांगलं गरम करून घेतले. तेल गरम झालं की आपल्याला पुऱ्या घालून घ्यायच्या आहेत. गॅस आपल्याला मध्यम ठेवूनच पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. गॅस कमी ठेवली, पुऱ्या जास्त सारख्या आलटपलट केल्या पुऱ्या जास्त तेलकट होतात, म्हणून एका साईडने त्या छान तळल्या गेल्या की नंतरच आपल्याला दुसऱ्या साईडने पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आपल्या पुऱ्या अगदी दोन्ही साईडने छान अशा तळल्या गेल्यात. आपण पुरे काढून घेऊया. आता मी तुम्हाला त्याच पिठापासून तिसरी रेसिपी दाखवते. पुऱ्या करताना थोडीशी जाड आपण पोळी लाटून घेतली, पण आपण आत्ताची पुऱ्या करणार आहोत त्यासाठी आपल्याला एकदम पातळ अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघाल तर जशी आपण लाटतोय पातळ जाड तशा आपल्याला लाटता येत आहे. आता मी इथे एकदम पातळ अशी ही पोळी लाटून घेतली. आता लहान वाटीने मी ह्याच्या पुऱ्या करून घेत आहे. तुम्ही म्हणाल पहिला तर मोठ्या केल्या, आता हे काय वेगळं.
तर आपण ह्या पिठापासून कडक पुऱ्या करणार आहोत. ह्या कडक पुऱ्या जर तुम्ही करून ठेवला तर अगदी 15 ते 20 दिवस छान टिकतात, अजिबात त्या मऊ होत नाही. मी इथे वरून तीळ घातलेत, पण तुम्हाला जर कडक पुऱ्या करायच्या असतील पिठामध्ये तीळ घातले तरीसुद्धा चालतील. तीळ, ओवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार पिठामध्ये घालून घ्या. आता तीळ वरून घातलेले आहेत म्हणून मी हलकी अशी लाटणी फिरवून घेतली, म्हणजे ते तीळ जे आहेत ना ते बाहेर येणार नाहीत. असे तीळ लावले की ह्या कडक पुऱ्या दिसायला छान दिसतात म्हणून मी तीळ लावून घेतले. तुम्हाला लावायचे नसतील, नाही लावले तरीसुद्धा चालतील. इथे मी छोटी वाटी घेतले, त्या वाटीने मी अशा ह्या छोट्या छोट्या पुऱ्या करून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता. ह्या कडक पुऱ्या संध्याकाळी मुलांना नाश्त्याला किंवा टिफिनला सुद्धा द्यायला छान आहेत. ह्या कडक पुऱ्या सुद्धा अगदी चवीला छान लागतात. तुम्हाला मोठ्या करायच्या आहेत तुम्ही मोठ्या सुद्धा करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता मी ह्याच पद्धतीत ह्या सगळ्या पुऱ्या करून घेते. पुऱ्या झाल्या की नंतर आपल्याला असे त्याला टोचे देऊन घ्यायचे. तुम्ही फोकने किंवा सुरीने सुद्धा टोचे मारू शकता. अशा एक एक पुरीला टोचा मारण्यापेक्षा तुम्ही जर मोठी पोळी केली त्याच पोळीला जर तुम्ही असे टोचे मारून नंतर पुऱ्या पाडल्या तर वेळसुद्धा आपला वाचेल. पुरी तळण्यासाठी पहिलं तेल आपण चांगलं गरम करून घेतलंय. गॅस आपल्याला मध्यम ठेवूनच ह्या पुऱ्या तळून घ्यायच्यात. पुऱ्या तळताना आपल्याला त्या फुलायला द्यायच्या नाहीत. पुऱ्या फुलल्या की त्या नरम होतील म्हणून आपल्याला चांगले टोचे मारून घ्यायचे आणि पोळी जी आहे ना ती चांगली पातळ लाटायची, म्हणजे पुऱ्या आपल्या फुलणार नाही तर त्या कुरकुरीत अशा तयार होतील. इथे मी आता ह्या पुऱ्या चांगल्या तळून घेते. पराठ्याच्या पिठामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेतली. तुम्ही जर आलं लसूण खात नसाल तर तुम्ही ते स्किप केली तरीसुद्धा चालेल, फक्त आलं किसून घातलं तरी चालेल. आपल्या 15 ते 20 दिवस टिकणारा छान कुरकुरीत अशा गव्हाच्या पिठाच्या कडक पुऱ्या तयार झाल्या. इथे एकाच पिठापासून तुम्हाला हवी ती रेसिपी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. सकाळी नाश्त्याला असू दे, मुलांना टिफिनला किंवा रात्री स्वयंपाक करायला जरी कंटाळा आला तेव्हा सुद्धा तुम्ही अशी रेसिपी करू शकता. इथे तुम्हाला मी हा पराठा खोलून दाखवलाय, अगदी किती छान तो फुलला होता, तुम्ही इथे बघू शकता. आपले इथे कडक पुरी आहे ती पण मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही पुरीच्या आवाजावरूनच ओळखलं असेल किती छान कुरकुरीत आपली ही पुरी तयार झाली. आपल्या इथे मोठ्या बटाट्याच्या पुऱ्या आहेत, त्या पुरीसुद्धा सगळ्या अगदी छान टम्म अशा फुलून आल्या होत्या. तुम्ही इथे बघू शकता. ह्या पुऱ्यासुद्धा चवीला अप्रतिम लागतात. अजिबात चटणी सॉस कशाचीच गरज नाही. तुम्ही गरम गरम अशाच ह्या खाऊ शकता, इतक्या चवीला छान लागतात. रेसिपी आवडल्या लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.